याला माझ्या या बाळायाचा वाडा धर्म्याचा वाटईला.
हम्म.
माझ्या अंजन राघोबाचा वाडा धर्म्याचा वाटईला.
हम्म.
भुकेला बिरामाना निघाला शेजा गावा.
हम्म.
माझ्या अंजन राघोबाचा माझ्या धर्म्याचा वाडा दावा.
हम्म.
कामिनीचा तिचा पदूर ठेवणीचा.
हम्म.
आणि लई वडावा पाहुणीचा.
हम्म.
माझ्या घराला पावईना पावईने. पावई नाही पावईनी.
हम्म.
नंदकामिनी जोमायाची.
हम्म.
माझ्या नेनंत्या राघोबाची गाडी रंगीत रामायाची.
हम्म. भारी आहे की.
हा. घराला पावईना नंदकामिनीचा रावा.
हम्म.
माझ्या बाळाला किती सांगू त्याच्या शिगीला जागा दावा.
हम्म. ननंद भाऊजायचं आहे
त्याच्या शिगीला जागा दावा.
ननंद भाऊजायचं आहे काय?
आ?
गीत ननंद भाऊजायचं आहे?
काय म्हणतोस?
ननंद भाऊजायचं गीत आहे काय?
ननंद का?
नंदावर नाही ना?
नंतर आमच्या नंदा म्हातारी होऊन मेलत्या. आमच्या आईच्या वयाच्या होत्या नंदा. आमच्या आईपासून थोरल्या होत्या.
तुमच्या नंदा?
आमच्या नंदा आमच्या आईच्या चुलत बहिणी.
होय.
हां.
हम्म हम्म.
म्हातारे म्हातारे होऊन वारले होत्या नंदा आमच्या.
नंदा. हम्म हम्म.
मामा.
चुलत मामा आहेत तुझे?
असं लांबले नाही चुलत मामा.
हा हा.
म्हणजे तुम्हाला मामाला दिले?
हा.
तुम्हाला मामाला दिलंय?
मामा चुलत भाऊ आहे. माझ्या आई चुलत भाऊ.
हा, हा. चुलत भाऊ. हा हा.
निघत गाजा बघते मी सांगितले पानं म्हणत्याला धुतो पायी.
हम्म.
माझा बंधूजी विचारा तो घरी बहिणाई हाय का नाही.
हम्म. भाऊ बहिणीचे.
हां, भाऊ बहिणीचा आहे.
हम्म.
मला बाजाराला भाऊज गुजरा मारी हाका.
हम्म.
नंदका मी बी निचाई का साडी उन्हा का आणू नका.
साडी
उन्हा का आणू नका.
हम्म.
नंदका मी बी निचाई का साडी उन्हा का आणू नका.
हम्म.
गुजर मारी हाका.
हम्म.
नंद या का मी बी निचाई का चोळी साडी उन्हा का आणू नका.
हम्म.
बाळ कुण्या बी राजा याचं कृष्ण देव बाळ माझं नाव सांगत आजयाचं.
हम्म.
कृष्णा नाव ठेवले आमच्या बाळाचं.